तीर्थक्षेत्र alandi येथे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी आळंदीत सुरू आहे. ज्ञानोबा माऊलींच्या या वैभवशाली आषाढी वारी पालखी सोहळ्यासाठी यंदा माऊलींचा चांदीचा पालखी रथ ओढण्याचा मान आळंदीच्या कुऱ्हाडे कुटुंबियांच्या हौशा आणि बाजी या बैलजोडीला मिळाला आहे. यंदा बैलजोडीच्या मानासाठी alandi गावातील सहादू कुऱ्हाडे यांच्या नावाने कुऱ्हाडे परिवाराकडून 7 अर्ज करण्यात आले होते. त्यापैकी कुऱ्हाडे घराण्यातील सहादू बाबूराव कुऱ्हाडे यांच्या बाजी आणि हौशा या बैलजोडीला मानाचा पालखी रथ ओढण्याचा बहुमान तब्बल 25 वर्षानंतर मिळाल्याने कुऱ्हाडे परिवारात आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान ही बैलजोडी माऊलीच्या पालखी रथासोबत alandi ते पंढरपूर आणि पंढरपूर ते alandi असा प्रवास करणार असून त्यासाठी नियमित बैलजोडीचा सराव देखील सुरू असल्याचं कुऱ्हाडे परिवाराने सांगितलं.
श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी तीर्थक्षेत्र alandi नगरीमध्ये सुरू झालेली आहे आणि यंदाचा जो माऊलींचा चांदीचा रथ ओढण्याचा जो मान आहे तो कुऱ्हाडे कुटुंबियांना मिळालेला आहे. कुऱ्हाडे कुटुंबियांकडनं या ठिकाणी बाजी आणि हौशा जो आहे तो या ठिकाणी आणल्या गेलेला आहे, आळंदीमध्ये दाखल झालेला आहे आणि त्याची मशागत चालू आहे. माझ्यासोबत या ठिकाणी कुऱ्हाडे कुटुंबातील सदस्य आहेत. काय सांगाल एकंदरीतच, कारण की खूप मोठा आनंदाचा उत्सव आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये यंदाचा जो रथ ओढण्याचा जो मान आहे तो तुमच्या कुटुंबियांना मिळालेला आहे, कसं बघताय?
खूपच आनंद झालेला आहे आम्हाला तो मान मिळाल्याबद्दल, की अशी 25 वर्षानंतर आम्हाला ही संधी मिळाली, त्याच्यामुळं खूपच आनंद झालेला आहे आम्हाला.
ही जी बैलजोडी आहे ही नेमकी कुठून आणलेली आहे आणि काय नेमकं याची कशा पद्धतीने मशागत चालू आहे?
आपण ही कर्नाटक राज्यातून बैलजोडी आणलेली आहे, यादवड आणि नांदगाव ह्या गावातून. तर आता आपली रोज याची रिहर्सल चालू असते. साधारणतः 5 ते 10 किलोमीटर आपण यांना बैलगाडीला झोपून फिरायला नेतो. परत शेतामध्ये कुळं हाकला जातो, फन्नी हाकली जाते, अशी इत्यादी कामं आपण करून घेतली जाते त्यांच्याकडून.
निश्चितच पूर्णपणे सराव केला जातो, परंतु तुमच्या कुटुंबियांना मान मिळाला.
हो हो.
वस्ताद माझ्यासोबत आहे, अनेक वर्ष वारी केलेली आहे आणि तुम्ही वस्तादही होतात, अनेक असे पैलवानही घडवलेले आहेत आपण.
आमचा आजोबा होते,
हां, तर काय नेमकं सांगाल तुम्ही? काय?
आमचे आजोबा पहिले पैलवान होते आणि नंतर ते वय झालं, मी 10 वर्ष हा ते मागं असल्यामुळं मग मी 10 वर्ष
हां हां, तुम्ही त्यांची कमान सांभाळली. बर, परंतु तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून वारी पण केली आणि माऊलीचा आज मानही मिळाला.
हो मान मिळाला, आनंद झाला, वारी केल्याला फायदा झाला.
निश्चितच तुमचे नातेवाईक सुद्धा खूप आनंदित आहात.
हा.
काय सांगाल, कारण की पाहुण्यांनाच तुमचा मान मिळालाय.
भरपूर आनंद झालेला आहे आम्हाला पण. हो.
निश्चित आनंद झालाय, परंतु ह्या कुटुंबामधले जे युवक आहेत त्यांच्यावर सुद्धा असे संस्कार आहेत की ते कायम ह्या पालखी सोहळ्यामध्ये अगदी सज्ज असतात, कारण माऊलींच्या पालखीचा जो मान आहे, जो पालखी सोहळ्याचा जो आता बैलगाड्याचा जो मान आहे तो तुमच्या कुटुंबियांना मिळालेला. कसं बघतो हे सगळं?
लय आनंद होता आम्हाला. आमचे आजोबा चुलते किंवा आम्ही पण बरेच वर्ष झालं पायीवारी करतोय. त्या पायीवारीत आज आम्हाला माऊलींच्या रथाला जी बैलं असतात त्या बैलांचा मान भेटला. आम्हाला खरंच मनापासून आनंद झाला आहे. आम्ही सेवा म्हणून बघतो ह्याच्याकडं.
निश्चितच.
माऊलींची ही सेवा आहे आमच्याकडून.
काय माऊलीकडे नेमकी प्रार्थना करशील तू यावेळेस?
माऊली काहीच नाही, फक्त आमच्याकडून अशीच सेवा घडवून घ्यावा माऊलींनी, एवढीच माऊलींकडे प्रार्थना.
कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan मराठी, alandi.